दिनांक 28/4/2024ला जिव्हाळा गुरुशिष्य स्नेहभेट या कार्यक्रमाच्या निमित्ताने मंगरुळपीर येथे गेलो असता श्री अरुण राऊत साहेब यांची आम्ही भेट घेतली. त्यांनी आम्हाला त्यांच्या पेट्रोल पंपाविषयी माहिती दिली. हे त्यांचे कार्यालय आहे. पेट्रोल पंपावर काम करणारे 10 ते 20 कर्मचारी आहे. माझ्यासोबत श्री बुंदे सर सुद्धा दृश्यामध्ये आपण पाहत आहात. पेट्रोल पंप मंगरुळपीर येथील मानोरा चौकात असून पेट्रोल पंपमधील वातावरण अगदी साफसुथरे असून प्रशस्त आहे. अगदी समोर हिरवेगार लॉन दृश्यामध्ये आपण पाहत आहात. तसेच त्यांनी पेट्रोल आणण्यासाठी स्वतः 2 ट्रक घेतले आहे, हे आपण दृश्यामध्ये पाहत आहात व पाठीमागचा भाग सुद्धा प्रशस्त असून छोटासा बगीचा आहे, त्यामध्ये झाडे लावले असून मध्यभागी पाण्याचा टँक आहे. उंच उंच मान असलेले पक्षी आपण दृश्यात पाहत आहात. त्यांनी केलेली प्रगती पाहून अतिशय आनंद झाला. त्यांची अशीच प्रगती हो हीच तथागत चरणी प्रार्थना.